साखर कमी करण्यासाठी घरगुती उपाय. लक्षात ठेवा, असं एक मॅजिक पिल नाही आहे कुठलंही. शरीरामध्ये साखर प्रत्येक क्षणाला कमी जास्त होत असते. ते लाँग टर्ममध्ये प्रॉपर कंट्रोल करणं महत्त्वाचं आहे. मेथीच्या बिया, याच्यामध्ये फायबर जास्त असतं आणि हे साखरेचं ॲब्सॉर्प्शन पोटामधून कमी करतं, त्यामुळं कंट्रोलसाठी हेल्प होते. दुसरं म्हणजे सिनेमन किंवा दालचिनी, याच्यामुळे इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढते, म्हणजे इन्सुलिनचं काम सोपं होतं, त्यामुळे शरीरातली साखर कमी. तिसरं म्हणजे कारल्याचा ज्यूस, काही लोकांमध्ये यामुळे साखर कमी होऊ शकते. आपल्याला ही गोष्ट समजणं खूप महत्त्वाचं आहे. या घरगुती उपायांमुळं फायदा होऊ शकतो, पण हे उपाय ट्रॅडिशनल जी औषधं आहेत त्याला पर्याय नाही आहे. आणि कधीकधी घरगुती औषधं जर का तुम्ही जास्त प्रमाणामध्ये घेतली तर किडनी आणि लिव्हरवरती ताण येऊ शकतो. कायम साखर तपासून बघा किती फरक पडला आहे. नेहमी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घरगुती उपाय आणि औषधं ॲडजस्ट करा. स्वतःच्या मनाने अचानक औषधं थांबवू नका. दररोज 30 मिनिटं चालणे आणि जेवणामध्ये पालेभाज्या खाणे खूप महत्त्वाचं आहे.